पैशासाठी 50,000 रुपये दे म्हणून हा माणूस मारहाण.
मित्राला
आरोपीला 50,000 रुपये दे म्हणून कस्टडील पोलिसांचा टॉर्चर.
मित्राच्या
भयानक पोलिसांचा टॉर्चर झालेला आहे. PSI Munna Deshmukh, PSI Munna Deshmukh यांनी पोलिसांनी DC police station, MIDC police station अंतर्गत गुन्हा नोंद असलेला FIR number 826/2025, police station MIDC. या पोलीस स्टेशन मधील एक पोलीस, ज्या पोलिसाचं नाव आहे मुन्ना देशमुख, या मुन्ना देशमुखने आरोपी क्रमांक 2 सह आरोपी, जो काही गुन्ह्यातला मुख्य आरोपी नव्हता, त्याला 50,000 रुपये तातडीनं लवकरात लवकर आणून दे म्हणून भयानक भयानक त्रास देऊन त्याला 50 वेळेस मारलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याचा आता मेडिकल करण्यासाठी पाठवलेला आहे. हा त्याचा भाऊ आहे, याला सुद्धा तसाच त्रास. आम्ही पोलीस रेकॉर्डिंग करून सुद्धा ठेवलेले आहे, एक व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवलेला आहे. पोलिसात आरोपीचा फोन बंद झाल्यानंतर आरोपीच्या मोबाईलची कस्टडी जेव्हा पोलीस घेतात, कस्टडी घेतल्यानंतर तो फोन परत चालू होतो. एकदा पोलिसांनी कस्टडी घेतलेला फोन पुन्हा परत चालू होण्याची काय गरज आहे? तर त्याच्या फोनवरून PSI Munna Deshmukh वारंवार आरोपीच्या नातेवाईकाला फोन करतात की 50,000 रुपये आत्ताच्या आता घेऊन ये, आणि आरोपी तिकडून बोलतोय की 50,000 रुपये काही करून तुम्ही घेऊन या, नाहीतर माझ्या जीवाला धोका आहे, मला आज मारून टाकणार आहेत. आमच्याकडे तो पुरावा सुद्धा आहे.